बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी बिबळ्या, प्रकरण नववे. धर्मा साधा भोळा, त्याला देवाचं वेड होतं असं नाही, पण काय करावं हेही त्याला कळत नव्हतं. भीमाशंकरालाच मग राहायला लागला तो. तिथंच जंगलात लाकूड फाटा गोळा करू लागला, लाकडाच्या मोळ्या विकायला लागला. त्याला सुगीच्या बापानं पाहिलं आणि त्याची चौकशी केली. सुगी देखणी होती, पण डाव्या पायानं अधू होती. डुक्कर मुसंडीच्या अपघातानं तिच्या डाव्या पायाची मांडी दुखावली होती. धर्मा तब्येतीनं मजबूत होता, नाकीडोळी चांगला होता. हा तरुण आपल्या सुगीला नवरा म्हणून लाभला तर. सुगीच्या बापानं त्याला आपल्या भीमाशंकर खोऱ्यातील आपल्या खोपटात नेलं. त्याच्या बायकोला दाखवला, सुगीला दाखवला. एवढा देखना नवरा आपल्याला हवाच असं सुगीला वाटलं. जंगलात हा लाकूड तोड करतो, मोळ्या विकतो, पैसे कमावतो, म्हणजे हा काय आळशी नाही, कष्टाळू आहे. आपलं नवरा बायकोंचं पोट आरामात भरेल असं तिला वाटलं. त्यात तिची अक्कल चुलीपुरती. तिला तो आवडला, त्याच्याशी लग्नाला तयार झाली. त्यात त्याचं खोपटं आणि शेती कुकडेश्वराकडं आहे म्हटल्यावर सुगीला आनंदच झाला. लगीन झाल्यावर तिनं आईबापाचं घर सोडून ती सरळ धर्माच्या खोपटाकडे आली होती. तोपर्यंत सुगीला धर्मानं आपल्या आईबापाविषयी, दरोडेखोरांच्या टोळीत सामील झाल्या मानक्या चुलत्याविषयी काही सांगितलेलं नव्हतं. त्याच्या आईची वागदरीत गाठ पडतात सुगीला सारं काही समजलं होतं. तुम्ही कोणी का होता आज पतेर? सुगीनं धर्माच्या आईला विचारलं. तिचा वनवास तिला ऐकायचा होता. मी जुन्नरच्या पाटलाच्या वाड्यात कामाला राहिली. पाटलीनबाईंची सारी कामं करीत राहिली. पार पाटलाच्या वाड्यात पाटलीनबाईंची कामं, बस तिथं राहिले म्हणूनच मी महानिभाव करू शकले. जंगलातल्या कोणाच्या बी गावात राहिले असते तर मानक्यानं मला बाटिवलं असतं. मग आता कशाला इकडं आल्या तुम्ही?
धर्माचं लगीन झाल्याचं समजलं. कोणी सांगितलं? मानक्याची बायको भेटली ती शिवनेरी गडावर शिवाभवानीच्या मंदिरात. तिथं मी गेलते नवस करायला. नवस? कसला नवस? त्या शिवाभवानीला जिजामाईनं नवस केलता, पुत्र होऊ दे, तुझं नाव लेकाला देईल. नवस खरा झाला. जिजामाईला शिवाजी पुत्र झाला. तुम्ही कोणचा नवस करायला गेलता शिवनेरी गडावर? कोणचा नवस केला शिवभवानीला? म्हणलं तुझं अंगचं बळ माझ्या सूनबाईच्या अंगात येऊ दे, तिच्यामुळं माझ्या लेकरात बिबळ्याचं बळ येऊ दे, त्यांचा संसार सुखाचा होऊ दे. आपल्या अंगात शिवभवानीचं बळ यावं असा नवस करायला आपली ही सासू ह्या वयात शिवनेरी गड चढून गेली. धन्य हिची. सुगीनं आपल्या त्या सासूचे पाय धरले. तिच्या डोळ्यांत आनंदाचे अश्रू आले. हे काय पुरी तू रडतेस? सासूबाई, हे रडू आनंदाचा आहे. मी काय लेछापेच्या स्वभावाची नाही. तुमचा मुलगा मी बिबळ्याच करून दाखवते, त्याच्यात बिबळ्याची हिंमत बांधते, मग तर झालं. वाह वाह वाह, वाघाच्या बाई वाह. धर्माच्या आईनं तिच्या तोंडावरनं हात फिरवला. मग लगेच ती जायला निघाली. हे काय राहिला असता आठ दिवस? नाही, पाटीनबाई सोबत वरसुमायला मंदिरात आली या. त्या बसल्यात मंदिरात. थोड्या टायमानं आमची बैलगाडी निघाली. ती बोलली. तुमच्या लेकाला काय सांगायचं? माझ्या लेकाला, तुमच्या बिबळ्याला? सुगी हसून बोलली. सुगीनं आपल्या हातातील ती धार लावलेली फरशी खाली ठेवली. तिनं मग तिला काढलेला दांडा ठोकला. एका हातानं तिनं दांडा पकडला. फरशी तिनं एका हातात तोलली आणि समोरच्या उंबराच्या झाडात खुणीच्या जागी फेकली. खच्च करून आवाज झाला. उंबराचा पांढरा चीक फरशीच्या जागेतून भळाभळा गळायला लागला. धर्माची आई सुगीच्या त्या फरशीच्या नेमबाजीनं चकित झाली. ही फरशी फेकू शकते, तशीच ही भाला पण फेकत असणार, कुऱ्हाड चालवणार. माया धर्माला तू तयार कर, चांगला नेमबाजी कर. मी मी आहे आता, तुमचा बिबळ्या माझ्या हाती आहे. सुगीनं मग तिला खोपटात नेलं, दोन घास खाऊ घातलं. धर्माची आई सुगीमुळं खुळी झाली. आपल्या सशाच्या काळजाच्या धर्माला धाडशी बनवल्याशिवाय ही राहणार नाही याची तिला खात्री पटली.
धर्माची आई पुन्हा हातात काठी धरून पाठीत पोक काढून चालत गेली. तिथे तिला आपली ओळख कुणाला द्यायची नव्हती. कुकडेश्वर खोरं सुटलं तरी या वाघदरीत तिला मघाचं कोणी ओळखणारं भेटणारच होतं. खाली मान घालून काठी टेकवीत गेला आणि तिची पावलं इथून गेल्याची बातमी मानक्यापर्यंत जाणार नव्हती. त्याला तिचा शोध लागणार नव्हता. धर्माची आई त्या मानक्याचा मुर्दा बसवण्याचीच वाट बघते. मग तिला एकदम वाटलं, आपण पाटलाकडून एखादी ठासणीची बंदूक मिळेल का म्हणून विचारलं असतं तर? पण ती पाटलीन बाईंकडं बंदूक कशाला हवी हे तिला विचारलं गेलं असतं. उगा तिच्या दुःखाची खपली निघाली असती. त्यापेक्षा आपणच हे काम करावं, नाहीतरी आपला बकासुरे आहेच की. रात्री सुगी मध्येच उठली. बाहेर जनावरांच्या दावणीला काहीतरी धडपड झाल्याचे तिनं ऐकली. आपली खास धार देऊन तयार केलेली फरशी तिनं हातात घेतली. तिनं धर्माला हलवलं. तो झोपेत होता, पण तिनं त्याला सरळ दणकाच दिला. तसा तो खडबडून जागा झाला. हळूच ती बोलली, बाहेर लांडगा आलाय. लांडगा? नक्की ना? हा, मला लांडग्याचा वास येतोय. नक्की लांडगाच. ही अशी कशी? हिला नेमकं कसं कळलं हे? आपण पण जंगलातलंच, ही पण जंगलातली. हिला जनावरांचा वास बरोबर लागतो, आपणाला का लागत नाही? त्यात हिला झोप कमी. आपण एकदा झोपलो की उठायचं नाव पण घेत नाही. तिनंच घाईनं खोपटाचं दार हळूच उघडलं. गाईच्या छोट्या कालवडीच्या बाजूने एक लांडगा उभा होता. जिबल्या चाटत तो पुढं पुढं सरकत होता. पण गाय सावध होती. तिनं आपली शिंग त्याच्यावर रोखली होती. तिनं आपला खुंटा उपसला होता. खुंटा उचलण्याची तिच्यात ताकद आपोआप आली होती. गायीच्या ह्या पवित्र्यामुळेच तो लांडगा कालवडीच्या नरड्याला आपले हात भिडवू शकला नव्हता. तिने आपल्या हातातली फरशी धर्माच्या हाती दिली. तसाच तिनं त्याला लांडग्यावर हल्ला करायला सांगितला, पण तो मागं सरला. हे काय, लांडग्याला मारायची पण ह्याची हिंमत नाही? एक गरीब गाय आपल्या कालवडीसाठी शिंगे रोखून लांडग्याला कालवडीजवळ येऊ देत नाही आणि आपला नवरा लांडग्याला घाबरून मागे सरतोय. तीच मग पुढे झाली. तिनं फरशीचा दांडा दोन्ही हातात घेऊन बरोबर तोलला. तसाच मग तिनं तो एका हाती घेऊन अंदाज घेतला. काळोखातले लांडग्याचे डोळे चमकले. दोन डोळ्यांच्या मध्ये तिनं वेध घेतला आणि फरशी फेकली. खट्टा आवाज आला. लांडगं मरणाचं करून पण विवळलं आणि तसाच खालवर चारी पाय करून पडलं.
तिनं धर्माला लांडगा पाडला की नाही ते पाहायला सांगितलं. त्याची झोप पार उडाली होती. तिनं खरोखर फरशीनं पाडलेला लांडगा पडला. तो चकित झाला. ही बया फरशीनं लांडगा पाडते, आपण पाडू शकत नाही म्हणजे? ही बाई आणि आपण पुरुष, दोघात जादा धाडशी कोण असायला हवं? हिची आणि त्या बकासुऱ्याची बहीण भावाचं नातं का जुळलं? हिच्यातलं धाडस. त्यांच्या खोपटाच्या पुढच्याच बाजूला उंबराचं भलं मोठं झाड होतं. नेमबाजीसाठी ते चांगलं होतं. त्यात उंबराचं खोड नाजूक, त्याच्यावर कोणतंही हत्यार फेकलं की खचकन रुतायचं, हत्यार खाली पडायचं नाही. सुगीनं धर्माला त्याच झाडाच्या खोडावर नेमबाजी करायला शिकवली. सुगी फरशी भालाफेक करायची, तो पण मग भालाफेक करायला शिकला. पहिला लांडग्याला कोल्ह्याला तो भाल्यानं आडवा करू लागला. भाला उरात घेऊन लांडगा कोल्हा उताना पडू लागला. धर्माला त्या शिकारीची मोठी गंमत वाटू लागली. दुपारचं जेवण जेवत असतानाच वाघदऱ्यातला म्हातारा गणा सुगीकडे आला. धर्मा बाजूला बसला होता. सुगीबाय, मगाशी बिबळ्यानं माझी गाय वढून नेली. माझ्या डोळ्यासामने त्यानं गाय नेली. सुगीनं धर्माला लगेच उठवलं. पण ढाण्या वाघ म्हणल्यावर तो जरा लटपटलाच. पण तिच्या मागं तर जायला हवं. त्याच्या हातात कुऱ्हाड आणि फरशी देऊन ती पुढे चालली. तिच्या हाताला भालानं फरशी होती. तिनं गायीची जागा पाहिली. जाग्यावर रक्त बरं सांडलं होतं. ढाण्या वाघानं गाय नरड्याला पकडून फरफटतच नेली होती. किती टाइम झाला गाय नेऊन काही कळत नाही, पण ढाण्या वाघाचंच हे काम. दोन दिवसापूर्वी तो येऊन गेलता, आज त्यानं हे काम साधलंय. गाईचं रक्त लांडग्याच्या मागानं सुगी धर्मा आणि त्यांच्या मागनं म्हातारा गणा चालायला लागले. कितीतरी दूर गेल्यावर झाडीत ते शिरले. वाघानं गाय अर्धवट खाल्ली होती. बाकी तिचा भाग त्यानं झाडाच्या आडव्या फांदीवर टाकला होता. गाय तर हातून गेली होती. ढाण्या वाघाची आजची भूक संपली आहे. आता तो हेच मांस खायला उद्या कधीतरी येणार, पण त्यासाठी दबा धरून बसायला लागेल. बाबा, आता माही गाय गेली, पाहिली ती. चला चला. तिथं थांबून उपयोग नव्हता. पर तो वाघ जवळच कुठं आरामात पडला असेल तर, ती बोलली. सुगे, आता खोपटात चल, वाघाच्या भानगडीत पडू नकोस. धर्माला धर्मसंकट नको होतं. पण सुगी ही अशी लगेच पळणारी नव्हती. तिनं पुढं जाऊन झाडीत दगड फेकलं. तसा गुरगुरण्याचा आवाज उठला. तिथं ढाण्या वाघ आरामात पडल्याचं सुगीनं ताडलं. बाबा, तुम्ही दोघं दोन्ही बाजूची तोंड धरा, फक्त दगड फेका, आरडाओरडा करा. आणि तू तू काय करतेस? तुम्ही बघा तर खरं, ती बोलली. म्हातारा गणा हुशार झाला, पण तरणा धर्मा अंग गाळायला लागला. तशी सुगी त्यालाच बोलली, म्हाताऱ्या माणसाच्या उत्साहाची लाज धरा. ती लाज धरण्यासाठी मग धर्मा पण तयार झाला. त्यांनी दगड टाकायला आणि आवाज द्यायला सुरुवात करताच डोक्यावर दगड बसला. ढाण्या वाघ झाडीतून बाहेर आला. झाडाच्या खोडा आड दडल्या सुगीनं हातातला भाला झोल देऊन बरोबर फेकायचा विचार केला. पण ढाण्या वाघ म्हणजे काही साधं जनावर नव्हतं. ते गाय खाल्ल्यानं सुस्तावलं होतं. भुकेलं असतं तर त्यानं त्या तिघावरही हल्ला केला असता. तरीही सुगीनं त्याला चमकवण्यासाठी सुसाट त्याच्या बाजूला झाडाच्या खोडात भाला फेकला. भाल्याचा पूर्ण फाळ आतपर्यंत रुतला गेला. आपण हाच प्रयत्न ढाण्या वाघाच्या शरीरात केला असता तर नक्कीच ढाण्या वाघ खाली पडला असता किंवा भाल्याची काठी अंगात घेऊन ढाण्यात दौडला असता. शिकार खेळताना समोरच्या जंगली जनावरांच्या ताकदीचा अंदाज घ्यायलाच हवा. हातात शस्त्र आहे म्हणून आपण नको तो मूर्खपणा करायला जाऊ नये, एवढं शहाणपण सुगीला होतं. म्हातारा गणा आणि धर्मा सुगीच्या त्या धाडसानं मात्र चक्रावले. धर्मा तर फारच फुलला होता. सुगीनं ढाण्या वाघ मारला नसेल, पण त्याला पळून लावण्याची ताकद तिच्यात आहे. खोपटात आल्यावर धर्मानं तिला मिठीच मारली. तिचं त्यानं पटापट मुक्के घेतले. हे काय? ती त्याला रागावली. तुझ्या हिमतीनं माही मला लाज वाटते बघ. तर मग माह्यापेक्षा जादा पराक्रम दाखवा की. ती त्याच्यातला पुरुष पराक्रमासाठी फुलवण्यासाठी बोलली. दोनच दिवसांनी नरभक्षक वाघ नाणेघाटातनं कुकडेश्वराकडे आल्याचा आवाज उठला होता. नरभक्षक वाघ चांगला मोठा होता. त्यात तो ढाण्याचा वाघ होता. अंगावर त्याचे पट्टे होते. चांगली मोजून सात माणसं खाल्ल्याची त्याची बोलवा पसरली होती. सारं मावळ खोरं त्या नरभक्षक वाघानं घाबरून सोडलं. त्याच्या रोज बातम्या उठत होत्या.
कुकडेश्वराकडे कुणी रात्रीचं फिरकेनासं झालं. जंगलात माणसं झोपेनाशी झाली. मडखोऱ्यात रामा करण्याकडे पोरीचं लगीन होतं. पोरीला हळद लागली. लगीन दुसऱ्या दिवशी. रात्री समद्या कलबऱ्यांच्या घोळक्यात ती झोपली. सकाळी समधी उठली तर कलबऱ्यांच्या घोळक्यात झोपलेली नवरीच नव्हती. बाकीच्या कलबाऱ्या सहाऱ्या शाबूत होत्या. काय झालं कळेना. मग एका कलबारीच्या बाजूला पाहिलं तर रक्त सांडलेलं. नवरीचं नरडं पकडून वाघानं नेमकं तिला उचललं होतं. बल्लाळ वाढला तर पोलीस जमादार भल्या सकाळच्याला तांब्या घेऊन गेला, तो घरला आलाच नाही. त्याचा तांब्या जाग्यावरच पडला होता. त्यातलं पाणी तसंच होतं. बिचारा चड्डीची नाडी सोडून खाली बसला नाही, तोच त्याच्यावर झडप घालून त्याला उचलला होता. माणसाची चटक लागलेला वाघ बाकी जनावराला तोंड लावता लावत नाही. बाकी रक्ताची गोडी त्याला वाटत नाही. माणूस मिळाला नाहीच तर मग गाय बैल उचलतो, पण त्याला गोडी लागलेली असते ती मानवी रक्ताचीच. ह्या नरभक्षक वाघानं शिवनेरीच्या जंगलात दोन माणसांना उचललं तेव्हा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली गेली. गोऱ्या पोलीस अंमलदाराला ते आव्हानच होतं. जुन्नरचा पाटील चांगला शिकारी. पोलीस अंमलदारानं त्याला साथीला घेतलं. मग त्यांचा नरभक्षक वाघाचा शोध सुरू झाला. त्यांच्यासोबत शिकारी लोकांची पण गती व्हायला लागली. गोऱ्या पोलीस अंमलदाराला शिकार करायची होती, त्यामुळे त्या शिकारी लोकांना फक्त हकाऱ्याचं काम देण्यात आलं. त्यांच्या अंगावर वाघ आलाच तर त्यांना नरभक्षक वाघावर हल्ला करा म्हणून सांगण्यात आलं. गोरा पोलीस अंमलदार आणि जुन्नरचा पाटील आपल्या जामा निम्यासह रोज जंगल चाळत होते. सुगीला ती बातमी धर्माने दिली. नरभक्षक वाघाच्या पाठलागावर खुद्द गोरा पोलीस अंमलदार आणि जुन्नरचा पाटील आहे म्हटल्यावर ती आनंदली. तीच मग बोलली, जुन्नरच्या पाटलांना आपल्या खोपटात बोलवा. ते कशाला? त्यांना जेवण देऊ आपण. तो कशाला येईल, मोठा माणूस आहे तो. पाटलांना अरे तुरे करून बोलू नका माझ्याशी, त्यांचा मान आपण राखला पाहिजे. तिचं बोलणं त्याला लागलं, पण तिचं खरं होतं हे नंतर त्याच्या ध्यानात आलं. त्या दोघांचं बोलणं चाललं असतानाच तिथं गणाची म्हातारी बायको आली. गणा म्हातारा जंगलातून गुरं आणायला गेला, तो परत आलाच नव्हता. मग सुगी थांबते कशाला? तिनं धर्माच्या हाती फरशी दिली, आपल्या हाती भाला घेतला, लगेच गणाच्या शोधाला निघाली. त्याची गुरं कोणत्या बाजूला जायची हे धर्माला माहीत होतं. धर्मा पाठोपाठ सुगी गेली. वाघदऱ्याच्या सात वडांजवळच गणाच्या डोईचं लाल पागोटं पडलं होतं. त्यात त्याची छाती व दोन्ही मांड्या फोडून खाल्लेल्या दिसत होत्या.
तीच बातमी गोऱ्या पोलीस अंमलदाराने गोरा पोलीस पाटलाला कळली होती. ते पण नेमके तिथे आले होते. पोलीस पाटलानं सुगीला व धर्माला पाहिलं. त्यांच्या हातातील हत्यारं पाहून गोरा पोलीस अंमलदार हसला. त्या फरशीनं आणि भाल्यानं ही दोघं काय नरभक्षक वाघ मारणार? गोऱ्या पोलीस अंमलदाराजवळ बंदूक होती. पोलीस पाटलाजवळ आपली ठासणीची बंदूक होती. शिकारीसाठी बंदूकच हवी असं गोऱ्या पोलीस अंमलदारांचं मत होतं. त्याचं ते मत बरोबर होतं, कारण बंदुकीमुळे झाडावर सुरक्षित बसून हकाऱ्याने उठवून आणलेल्या सावजावर गोळी झाडता येत होती, त्याची शिकार करता येत होती. पाटील, वाघ इथं जवळपास आहे बघा, सुगीनं पाटलाला माहिती दिली. कशावरून? हा गणाबाबा माझ्या शेजारचा, त्याच्या बायकोनं मला माहिती दिली. तो रोज ह्याच टायमाला गुरं न्यायला इकडे यायचा. ह्याचा अर्थ वाघानं त्याला थोड्याच टायमापूर्वी खाल्ला बघा. तिचा अंदाज पाटलाला पटला. पण गोरा पोलीस अंमलदार त्याला वाटलं की वाघानं माणूस खाऊन पलायन केलंय. तुम्ही लोकांना आवाज द्यायला सांगा, दगड टाकायला सांगा झाडीत, वाघ असला तर बाहेर येईल. सुगीच्या तालमीत तयार झालेला धर्मा बोलला. गोरा पोलीस अंमलदार मात्र त्या बोलण्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हता. पण त्यांचं बोलणं चाललेलं असतानाच त्या हकाऱ्यातला एक माणूस पाणी प्यायला झऱ्यावर गेला असतानाच मोठ्यानं ओरडला, वाघ वाघ! गोरा पोलीस अंमलदार आणि पाटील तिकडे धावले. पण सावध झालेला वाघ तसाच लंगडतच उडी टाकून झाडीत घुसला. पाटलानं मग सुगी आणि धर्माच्या बोलण्याची गोऱ्या पोलीस अंमलदाराला दखल घ्यायला लावली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.